नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कॉन्ट्रॅक्टर लायसन कसं काढायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. अनेक व्यक्तींना कन्स्ट्रक्शन साईटवर कामाचा भरपूर अनुभव असतो. ते बांधकाम क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असतात, पण त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर लायसन कसं मिळवायचं याची माहिती नसते. या व्हिडिओमध्ये आपण कॉन्ट्रॅक्टर लायसन काढण्याची संपूर्ण प्रक्रिया सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. कॉन्ट्रॅक्टर लायसन एक सरकारी परवानगी आहे, जी तुम्हाला बांधकाम संबंधित कामे कायदेशीररित्या करण्याची परवानगी देते. अनेक सरकारी प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर लायसन आवश्यक असते. कॉन्ट्रॅक्टर लायसन काढायचं म्हटलं तर सिव्हिल इंजिनिअरिंगचा 3 वर्षाचा डिप्लोमा किंवा 4 वर्षाची डिग्री करावी लागते. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टर लायसन काढता येते. पण आता तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगचा 3 वर्षाचा डिप्लोमा किंवा 4 वर्षाची डिग्री न करता सुद्धा कॉन्ट्रॅक्टर लायसन काढता येणार आहे. हो, आता हे शक्य आहे. नाशिकमध्ये महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त आस व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरमधून कन्स्ट्रक्शन सुपरवायझर हा एक वर्षाचा कोर्स पूर्ण करून तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर लायसन मिळवता येऊ शकते. कोर्स करण्यासाठी वयाची कोणतीही अट नाही. तुमचं वय 18 वर्ष असेल किंवा 45 वर्ष, तुम्हाला ॲडमिशन मिळेल. ॲडमिशनसाठी शैक्षणिक पात्रता फक्त 10वी पास पाहिजे. या कोर्समध्ये तुम्हाला सिव्हिल इंजिनिअरिंगचे महत्त्वाचे विषय शिकवले जातात. पहिला विषय आहे कन्स्ट्रक्शन मटेरियल आणि प्रॅक्टिसेस, दुसरा विषय एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग आणि तिसरा विषय आहे सर्वेइंग अँड लेव्हलिंग. असे हे तीन विषय तुम्हाला या कोर्समध्ये शिकवले जातात. हे विषय तुम्हाला इंग्लिश भाषेत आवडत नसेल तर मराठी भाषेत सुद्धा उपलब्ध आहेत. परीक्षासुद्धा तुम्ही इंग्लिश किंवा मराठी भाषेत देऊ शकता. परीक्षा ऑनलाईन MCQ पद्धतीत होत असल्याने परीक्षेत पास होणे सहज शक्य आहे. आता आपण ॲडमिशन घेण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत ते बघू. शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच LC किंवा TC, 10वीचे marksheet, Aadhaar card, PAN card, caste certificate, domicile certificate आणि चार पासपोर्ट साईज फोटो. असे हे सात डॉक्युमेंट तुम्हाला ॲडमिशनसाठी आवश्यक आहे. आणि आता महत्त्वाचे म्हणजे कोर्स फी आणि परीक्षा फी किती असते. ही वेळेनुसार कमी जास्त होत असते. हे तुम्हाला फोन करून किंवा प्रत्यक्ष ट्रेनिंग सेंटरला भेट देऊन विचारावे लागेल. फोन नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. ॲडमिशनसाठी जागा लिमिटेड असल्यामुळे आजच आपले ॲडमिशन पक्के करा आणि कोर्स झाल्यानंतर स्वतःचे कॉन्ट्रॅक्टर लायसन मिळवा. धन्यवाद.